हॅलो, मैत्री संघटनेतर्फे मी आज पहिल्यांदाच तुमच्याशी बोलतेय. पण आता मात्र आपण संघटना वगैरे सगळं विसरायचं बरं का आजी, आणि लक्षात फक्त इतकंच ठेवायचं की मी तुमची आहे. माझं नाव परिमला. हॅलो, ऐकताय ना तुम्ही? ऐकतेय ना, प्रत्येक शब्द कानांनी टिपून ठेवतेय. परिमला, हे आजोबा आहेत ना, ते झाले ठार भैरे. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधायचा तर तो पाटीवर. त्यामुळे आता मला तूच काय ती. म्हणजे मैत्रमधून कुणीतरी बुवा गेल्या आठवड्यात बोलायचा, पण तो म्हणजे रेडिओची नुसती खरखर बघ. <laughs> अगं हसतेस काय खरंच? <laughs> आजी, माझा आवाज कसा आहे? अगदी वाहत्या झऱ्यासारखा, रवेदार. <laughs> Thank you आजी. परिमला, मी तुला परी म्हणू का ग? <laughs> आजी, खरं तर मला माझं सबंध नावच आवडतं, पण तुम्हाला परी आवडतंय ना, तर म्हणा मग. परिमला, परी नावाची माझी नात होती बघ. होती म्हणजे? अगं तिचे एका फ्रेंच माणसावर प्रेम बसलं. माझ्या मुलीनं आणि जावयानं खूप तीव्र विरोध केला. मग आजी सांगा ना, का थांबलात आजी? परीला काही झालं तर नाही ना? नाही ग, पण तिला आईवडिलांच्या मताची तेवढी फिकीर नाही पडली. त्यांना एकटं करून पळून गेली ती त्या फ्रेंच तरुणाबरोबर. एवढंच ना? अहो आजी, असे प्रमाद तरुणपणीच तर घडतात. तुमची परी आता सुखात आहे ना? कुणास ठाऊक, ती पॅरिसला निघून गेली, त्यानंतर तिचा साधा फोनही आला नाही. माझी मुलगी मात्र इकडं काळजीनं अर्धी झाली बघ. पण ती उडून गेली ती गेलीच. नको ती आठवण नको. परी नावाच्या मुली उडून जातात, पुन्हा मागे वळून सुद्धा बघत नाहीत. मी तुला परिमलाच म्हणेन हो. आजी, आता तर तुम्ही मला परीच म्हणा. का ग, का? कारण <laughs> मी सुद्धा उडून जाणार आहे. अगं काय बोलतेस, आज तर आपली मैत्री झाली ना, लगेच काय उडून जायच्या गोष्टी ग?
का भीती वाटली तो खरखऱ्या पुन्हा तुमच्या वाट्याला येईल म्हणून? <laughs> अगं तर ग, अगदी धसका घेतलाय बरं मी त्याचा. त्याचं नाव बाकी तू छान ठेवलंस हा परी, खरखऱ्या. <laughs> परी, तू किती वर्षाची आहेस ग? 22. मग मैत्री संघटनेतून तू मलाच कसं निवडलंस? वाटलं बस की ह्या आजीच बऱ्या आपल्याला. मला ना जीवनाला कंटाळलेलं नि आत्महत्येकडे झुकलेलं माणूस नको होतं. तुमचा बायोडेटा मला सगळ्यात आवडला. लेकीसुना असलेली, जावई आणि नातवंडांनी समृद्ध झालेली, पती हयात असलेली अशी तृप्त पण एकाकी म्हातारी आजी. बस ठरवलं मग. <laughs> Thank you ग, thank you, thank you. कितीदा thank you म्हणावं तेच कळत नाही. आजी, आता आपण दोघी मैत्रिणी झालोत की नाही? मग कुणीच कुणाला thank you म्हणायचं नाही. कळलं? कळलं हो, कळलं. बरं मग आजी, ही आता आपली रोजची वेळ ठरली बरं का. आता ठेवू का फोन? अगं नको ना परी, बोल ना, बोलत राहा. पहिल्याच दिवशी मग सगळ्या गप्पा संपून जातील ना. नाही ग परी, गप्पांना कधी अंत नसतो. त्या कापूस कोंड्याच्या गोष्टीसारख्या असतात. एकात एक, एकात एक, एकात एक गुंफून येतात, कधीही न संपण्यासाठी. पण आजी, तुमच्या या कापूस कोंड्याला की नाही खूप झोप आली आहे. मला कटवतेस ना परी तू? नाही आजी, खरं सांगतीये. काल ना जागरण झालंय रात्रभर. काल रात्री ना आजी, ती वेदनांनी खूप तळमळत होती. कोण ती? मी अगदी तिच्याच जवळ होते आजी. अगं पण कोण कोण तळमळत होती? उद्या सांगते ना, प्लीज. बाय बाय आजी. अच्छा. हॅलो, अगं अगं परी,
3 दिवसानंतर परिमला आजीला फोन करते.
हॅलो आजी. हॅलो परिमल ना? आवाज का गं असा खोल येतोय? सॉरी आजी, पण जागरणं होत आहेत. 3 दिवस इस्पितळात होते मी, तरीच तुझा फोन आला नाही. अगं किती वाट बघितली मी तुझी. तिच्यापाशी होतीस का? हो, वाटलंच मला. आजी, आज काहीतरी चांगलं बोला ना. आज आपण तुमच्या लहानपणाबद्दल बोलूया.
माझं कसलं ग लहानपण? का तुम्ही एकदम मोठ्याच झालात? पिकल्या केसांची गोड गाभोळी आजी. <laughs> सांगा ना. <laughs> अगं बाळपण आता विसर सीमेवर गेलं. 75 थाटात साजरी केली मी गेल्या महिन्यात. पाखरं आली, किलबिलली आणि मला गजबजून उडून गेली. मी आहे ना आजी. आहेस हो आहेस. हां बोला मग, सांगा मला तुमच्या बाळपणाबद्दल. परी, अगं परकराची निर्गाठ सोडवता येत नव्हती तेव्हा लग्न झालं माझं. अय्या किती मज्जा. अगं मज्जा कसली त्यात, किती इंटरेस्टिंग आहे. कोण सोडवायचं मग ही निर्गाठ? सांगू, सासूबाई सोडवायच्या. <laughs> आणि आजोबा, ते मी लपाछपी खेळायचो. पकडलं की जोरात धबुका मारायचे मला पाठीत. <laughs> आणि मग मग काय, मी रडत रडत सासूबाईंच्याकडे जायचे, रघुने मारलं करत. <laughs> हसतेस काय? एकदा सासूबाईंनी जाम दटावलं मग मला. नवऱ्याला रघु म्हणायचं नाही, अहो म्हणायचं, नी त्याची कधी तक्रार करायची नाही. तेव्हापासून जे डोक्यावर बसले ते आज तागायत 65 वर्ष झाली. माय गुडनेस, कसं सहन केलं तुम्ही? अगं सहन काय करायचं, वेडीच आहेस. ते काही दुष्ट नाहीत हो, आणि मारकुटे सुद्धा नाहीत. आयुष्यभर सगळा पगार माझ्या हाती देत राहिले, मला शिकू दिलं. आमचे भैरमभट तसे चांगले आहेत हो, मीच लाडावून ठेवलंय त्यांना. अच्छा आजी, ठेवते आता फोन. अगं लबाडे, माझं तेवढं ऐकलंस आणि स्वतः मात्र चुप्पी. का ग लबाडे, तुझा रघु मिळाला का तुला? आजी, तो विषय नको ना प्लीज, मला दुःख होईल. तुला दुःख होत असेल तर राहू दे बरं, मला सुद्धा तुझी खपली नाही काढायची हो बाळ. किती गोड आहात हो तुम्ही. मला तर वाटतं मैत्री संघटनेनं आजींना नाही तर परिमलालाच मैत्रीण दिली आहे. परिबाळ, तू मला तिच्याबद्दल सांगणार होतीस ना? कोणती? का आता तिच्याबद्दल सुद्धा नाही का बोलायचं तुला माझ्याशी? अगं तुझी ती इस्पितळात ठेवावी लागलेली मैत्रीण ग.
ती ना खूप आजारी आहे आजी. ती सगळं जग तिला टाळायला लागलंय आता. फार दिवस आजारपण रेंगाळलं ना परी, की माणसं अशीच विचित्र वागायला लागतात बघ. कधी एकदा हा मरतो आणि कधी एकदाचा मी सुटतो. लेका, तूही एक दिवस आजारी पडणार आहेस, विसरू नकोस. पण लक्षात कोण घेतो? आजी, कसं भावन कशी शब्द बोललात. तुमचं नुसतं वयच नाही तर तुम्हीही वाढलात. अंतर्बाह्य. फार दिवसांची सोबती नाही आता ती आजी. केव्हाही. रडू नकोस ग, रडू नकोस. हो आजी, जाऊ दे. मी तुम्हाला खूप सुख द्यायचं वचन दिलंय मैत्री संघटनेला. आजी, तुम्हाला एक कोडं घालू? बाप रे, कोडं नको ग. मी जरा अभ्यासात अगं म्हणजे कच्चं मडकच होते. <laughs> सोपं आहे हो, आणि हरलात ना तरी मी कुणाला सांगणार नाही. नक्की ना? हो नक्की. बर, मग सांग. बरं का आजी, 20 सरदारजी आहेत हं, आणि त्यांना 10 बिस्किटं मिळतात, पण तरीही प्रत्येकाला एक एक बिस्किट मिळतं. कसं? 20 सरदारजी नि 10 बिस्किटं आणि तरीही प्रत्येकाला एक एक मिळतं. अगं कसं शक्य आहे? शक्य आहे म्हणून तर सांगितलं ना. हरले बाई मी, सांगून टाक तूच उत्तर. आजी, ती क्रीमची बिस्किट होती. <laughs> अगो बाई, माझ्या हे लक्षातच आलं नाही बघ. <laughs> किती हसता, बरं वाटलं. <laughs> मला सुद्धा. आता आमच्या भैरम भटांना हे कोडं मी पाठीवर घालते. नेहमी हुशारीची डिंग मारतात ना. <laughs> घाला घाला, जरूर घाला. परी, तू मोठी गोड मुलगी आहेस बघ. तुझं हसणं सुंदर, तुझं मन सुंदर, तू दिसायलाही खूप सुंदर असली पाहिजेस. माझं रूप तुम्हाला दिसत नाहीये ना, तेच बरं आहे. अगं परी, तू सुंदरच नाहीतर नस, पण मला तू खूप आवडते. आजी, तिला पण मी खूप आवडते. ती मला सोडतच नाही, सारखी जवळच म्हणून हट्ट करते. कधी कधी तर मला वाटतं ती आणि मी वेगळ्या नाहीच होत, एकच आहोत.
असं होतं बरं, मी आणि हे असेच होत. दोन कुड्या एक मन. हे माझ्या कानाने ऐकतात आणि मी त्यांच्या पायांनी चुटू चुटू चालते. नाहीतर माझे हे पाय गणपती बाप्पा आहेत. हे गुडघे महाहट्टी झालेत, हलू म्हणून देत नाहीत. आजी, तिला पण जखडलंय हो पलंगाला. नुसतं तोंडात बळ, हातापायांच्या काड्या झाल्यात अगदी. जेवण कमी कमी म्हणजे इतकं कमी आजी, फार फार भयंकर रोग आहे हो. अगं काय झालंय परी तिला? एड्स? एड्स? खूप ऐकते वाचते मी त्या रोगाबद्दल. मुलं मुली नको त्या वाईट मार्गाने जातात आणि या रोगाची शिकार होतात. अनैतिकता फार बोकाळली आहे समाजात, त्याचेच हे भोग. पण ती का बरं अशी वागली ग? तुझी सखी आहे ना, तिनं असं वागावं? माझा तर विश्वास नाहीये. आजी, कधी कधी तुमचा काहीच दोष नसतो, पण तुम्ही शिकार होता आणि नियती बनते लांडगा. अच्छा आजी, ठेवते मी आता. हॅलो, अगं परी.
15 दिवस परिमलाच्या फोनची वाट बघून आजी स्वतः परिमलाला फोन करते.
हॅलो हॅलो हॅलो, कोण? आपण कोण बोलताय? मी पुरुषोत्तम. असं का? मी आजी बोलतीये, सौभाग्यवती राधाबाई परांजपे. पण परिमला आजीच म्हणते हो. गेले 15 दिवस परिमलाचा फोन नाही. मी वाट पाहून थकले. शेवटी मैत्री संघटनेकडून तिचा फोन नंबर घेतला. तिला देता का फोन? तिला नाही देता येणार फोन. तुम्ही कोण? का नाही देता येणार? मला बोलायचंय हो पोरीशी. तिचं किणकिणतं हसणं, तिचं बोलणं हे की नाही शक्तिवर्धक आहे माझ्यासाठी. द्या ना तिला फोन. आजी, हा पुरुषोत्तम नुसता नावाचाच पुरुषोत्तम ठरला. का असं का बोलता? मी परिमलाचा दुर्दैवी भाऊ. परिमलाची काहीच चूक नव्हती हो आजी. अहो काय बोलताय तुम्ही? मला समजेल असं जरा बोलाल का? गेली माझी लाडकी बहीण, गेली. काय, आमची परी उडून गेली?
एड्सची शिकार झाली होती ती. 20व्या वर्षी मोठ्या हौसेनं लग्न करून दिलं होतं तिचं, पण नवरा बाहेर रख्याले निघाला. हिला बाधा देऊन मेला. मेला तर मेला, हिला झपाटून गेला. ओम ओम. आजी, तुमची परी ओंकारात विलीन झाली आता. मी खरंच सांगतो आजी, पत्रिका वगैरे बघायची फॅडं आता बंद झाली पाहिजेत. मुलाची आणि मुलीची संपूर्ण वैद्यकीय तपासणी केली पाहिजे आणि मगच लग्न लावलं पाहिजे. मुलीची मुलाकडल्या डॉक्टरांकडून आणि मुलाची मुलीकडल्या डॉक्टरांकडून, म्हणजे फसवणूक व्हायचे चान्सेस नाहीत. नंतर आपलं नशीब. खरं रे बाबा पुरुषोत्तमा, तू म्हणतोस ते खरंय. बिचारी नाजूक होती, अगदी फुलासारखी कोमल. परिमला किती शोभायचे हे नाव तिला. शेवटी रोग झालाय असं सांगितलं तर कुणी तिच्याशी फोनवर सुद्धा बोलत नव्हतं. जगाचे फार फार वाईट अनुभव घेतले आम्ही गेले वर्षभरात. मग परिमलानं कधीतरी पेपरात या मैत्री संघटनेची जाहिरात वाचली. फोनवर दुसऱ्या एकाकी व्यक्तीला आधार देणारी संघटना. फार आवडली तिला ही कल्पना. लगेच तिनं फोन करून आपलं नाव नोंदवलं, रिसोर्स पर्सन म्हणून. परिमला स्वतः BSW होती. म्हणजे सोशल वर्कर का? हो, पण सोशल वर्क करायची संधीच मिळाली नाही त्याआधीच. का रे, असं का म्हणतोस? आमची फोनाफोनी व्हायची ना, तेव्हा चार सुखाचे क्षण मला दिलेत बरं तिने. मी तृप्त आहे. एखाद्या एकट्या जीवाला सुखी करणं ही समाजसेवा नाही तर काय पुरुषोत्तमा? नको रडू, मलाही रडायला येईल बघ पुरुषोत्तमा. अरे एकदा तरी भेटली असती पोर तर डोळाभर बघितली असती, मनभर साठवली असती तिला. आजी, नाही बघितलं तेच बरं झालं. अंगावर ठिकठिकाणी डाग पडले होते तिच्या. शेवटच्या कावेळीत तर फिक्की पिवळी झाली होती. सोन्यासारखी सुंदर पोर पण अगदी निर्माल्य होऊन गेली. पण आजी, तिचा 18व्या वाढदिवसाचा एक अतिशय सुंदर फोटो आहे माझ्याजवळ. त्याच दिवशी तिला बॅडमिंटनची स्पर्धा जिंकल्याबद्दल छानशी ट्रॉफी मिळाली होती. सुरेख फोटो आलाय, पाठवतो मी तुम्हाला. पुरुषोत्तमा, पोरीनं कायमचा चटका लावला रे, अगदी कायमचा.